एकीकडे पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची बैठक सुरू असताना दुसरीकडे पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांच्यासह नऊ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. त्याचं झालं असं की अजित पवार यांच्या नावाच्या कोनशिलेची फरशी काढून गोंधळ घातल्याप्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. डेंगळे पुलाजवळील पक्ष कार्यालयात बुधवारी निषेध बैठक घेत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. यावेळी काही कार्यकर्त्यांनी अजित पवारांचं नाव असलेली कार्यालयाच्या उद्घाटनाची कोनशिलेची फरशी काढून टाकली आणि या फरशीवरील अजित पवारांचं नाव सुद्धा हातोड्यानं तोडून टाकलं. ही बाब जेव्हा अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना कळाली तेव्हा त्यांनी सुद्धा कार्यालयाच्या दिशेनं धाव घेतली. यावेळी पवार विरुद्ध अजितदादा या दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. मग मोठा तणाव निर्माण झाला, पण पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. पण त्यानंतर आज Prashant Jagtap यांच्यासह नऊ पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. तरी आता Prashant Jagtap यांनी या प्रकरणी विरोधी गटाकडून सत्तेचा गैरवापर आणि दडपशाही केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय.
या त्याच्यानंतर सायंकाळी मी टी व्ही चॅनल्स आणि सगळ्या पत्रकारांना घडलेला प्रकार चुकीचा आहे, त्याचं समर्थन काल आणि आज उद्याही होणार नाही अशा प्रकारचं या संदर्भातली दिलगिरीसुद्धा व्यक्त केली. त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आमच्याकडून चूक झाली हे मान्य करून माफी मागितली. असं असताना समोरच्या गटाकडून या संदर्भातला अर्ज दाखल केलेला होता. मुळातच त्यांच्याकडून फेसबुक लाईव्ह येऊन या कार्यकर्त्यांनी स्वतःला जाळून घ्यावं, या कार्यकर्त्याच्या घरात घुसून आम्ही तोंडाला काळं फासू अशा धमक्या दिल्या जात होता. ते आम्ही पोलिसांना कळवल्यासुद्धा. त्याच्यानंतर पोलिसांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होऊन सुद्धा आज जो गुन्हा दाखल झाला आहे तो सर्वस्वी चुकीचा आहे. सगळ्या टी व्ही चॅनल्सला, सगळ्या पत्रकारांना माहिती की मी त्या ठिकाणी उपस्थित नाही, त्याचे शेकडो व्हिडिओज आहेत. असं असताना सुद्धा माझं नाव मुद्दाम गोवण्यात आलेलं आहे. ही गोष्ट या संदर्भामध्ये आता पुणे का पुण्याने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने समजून घेण्याची गरज आहे की सत्तेचा हा गैरवापर आहे. सत्तेतून कुठेतरी पोलिसांना, सी पींना, डी डी सी पींना या ठिकाणी प्रेशराईज करून हा गुन्हा दाखल करण्यासाठी मजबूर केलं जात आहे. या संदर्भातली भाषा माझी क्लिअर होती. हे साही कार्यकर्ते हे मागासवर्गीय समाजातले आहेत, तीन बौद्ध आहेत, तीन मातंग आहेत. त्याच्यामुळे यांना तुम्ही तोंडाला काळं फासण्याची, मारण्याची भाषा करू नका, नाहीतर आम्ही ॲट्रॉसिटीनुसार या संदर्भामध्ये कायद्या सुव्यवस्थेकडे दाद मागू. या ठिकाणी आम्ही अशा प्रकारची भाषा या संदर्भामध्ये कुठंतरी जातीय तणाव होऊ नये म्हणून या संदर्भात माध्यमांच्याद्वारे तिकडे कळवलेले असताना सुद्धा आज चुकीचा गुन्हा दाखल होतोय. या संदर्भामध्ये निषेधार्ह आहे. माझी त्यांना विनंती आहे की अशा प्रकारचं दडपशाहीचं राजकारण करू नका आणि केलं तर त्याच्याने आम्हाला काही फरक पडणार नाही. आदरणीय पवारसाहेबांची साथ संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही देतोय. असे शेकडो गुन्हे जरी दाखल केले तरी Prashant Jagtap आणि त्याची टीम या ठिकाणी हटणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.